नमस्कार, तर आज आपला फ्री मेहंदी क्लासचा 7वा दिवस आहे आणि आजच्या या क्लासमध्ये तुम्हाला काही बेसिक फिलर डिझाईन दाखवणार आहे. या बेसिक फिलरचा वापर करून आपण खूप साऱ्या डिझाईनमध्ये किंवा काल आपण जसं कोयरी पॅटर्न बघितलं त्याच्यामध्ये आपण फिलअप करू शकतो. तर चला तर आजच्या क्लासला स्टार्ट करूयात. आज पहिला आपण जो बॉक्स बघणार आहे, इथे आपण पहिल्यांदा वर्तुळ आकार बघून घेणार आहे. इथे बघा असे छोटे छोटे सर्कल्स काढून घ्यायचे आहेत. इथे असे छोटे छोटे सर्कल काढायचे आहेत. बघा पहिल्यांदा एक लाईन एकसारखी ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे हा जो सर्कल आहे तो मी अर्धा सेंटीमीटरचा काढला असेल. हा सर्कल असा पूर्ण एक लाईन ही कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर ना ह्या दोन लाईनच्या ह्या दोन सर्कलच्या बरोबर सेंटरमध्ये अजून एक वर्तुळ काढायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करायला स्टार्ट करा. जसं जसं मी ड्रॉ करते आहे तसं तसं तुम्ही पण काढायला स्टार्ट करा. त्याच्यामुळे तुमची परफेक्शन, डिझायनिंग, माझ्यासोबत करेक्शन काय
असेल ते होईल. आणि तुम्ही प्रत्येक डिझाईनला समजून घेऊन काढायचं आहे. जेवढं तुम्ही समजून घेऊन ह्या डिझाईन काढणार तेवढं तुम्हाला व्यवस्थित काढता येतील. आणि बघा मी एक लाईन कंप्लीट केली, त्यानंतर एका खाली बरोबर एक लाईन एकदम चिटकून घेतलेली आहे. त्यानंतर खालची ही लाईन मी बरोबर त्या दोन सर्कलच्या बरोबर मध्ये चिटकून घेत आहे. सेम जसं ह्या लाईन्स पहिल्या तीन काढल्या आहे तशा हा पूर्ण बॉक्स आहे तो कंप्लीट करायचा आहे. चला तर माझ्यासोबत करायला स्टार्ट करा.
बाकीचा राहिलेला पूर्ण हा जो अर्धवर्तुळ आहे ते तुम्ही कंप्लीट करा. आता काय करायचं आहे, सेकंड बॉक्स जो आहे त्याच्यामध्ये एक वर्तुळ आकार घ्यायचा आहे आणि ह्याच्याबरोबर मध्यभागी इथे डॉट द्यायचा आहे. एक वर्तुळ आणि बरोबर मध्यभागी डॉट. हा बघा वर्तुळ, किंवा तुम्ही असे छोटे छोटे हे वर्तुळ करून घ्या. त्यानंतर बरोबर सेंटरला असे डॉट देऊन घ्या. प्रत्येक एक बॉक्स हा एका डिझाईनने कंप्लीट करायचा आहे. माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. आणि इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे तुम्ही एका पेपरवर असे छान छोटे छोटे बॉक्सेस ड्रॉ करून घेतले तर तुम्हाला ते इझी जाईल. त्यामुळे एका सर्कलमध्ये असे छोटे छोटे डॉट देऊन घेऊन कंप्लीट करायचं आहे. बरोबर इथे जसं आपण सर्कल काढले एका खाली एक, तशी ही लाईन एका खाली एक काढून घ्यायची आहे. कुठेही अंतर ठेवायचं नाहीये, एकमेकांना जॉईन करून हे वर्तुळाकार काढून घ्यायचे आहेत. बघा ह्याच्यामध्ये कुठेही अंतर नाही ठेवत आहे दोन सर्कलमध्ये मी. अशा पद्धतीने हे सर्कल काढून घ्यायचे आणि ह्याच्याबरोबर बघा स्टार्टिंगला बरोबर सेंटरमध्ये मी डॉट देते. आता ह्या तिसऱ्या बॉक्समध्ये आपण काय बघणार आहे, पहिल्यांदा आपण जे वाईन शेप शिकलो आहे, हे बघा हे वाईन शेप, त्याचा वापर करून आपल्याला हा सर्कल आतल्या साईडला टर्न करताना इथे वाईन्सचा शेप घ्यायचा आहे आणि तो वाईन्सचा शेप असा कर्व होतोय, असा गोलाकार जाताना दाखवायचा आतल्या साईडला सर्कल आणि प्रेशर घेऊन हा कर्व आतला. बघा एका डायरेक्शनने एका साईडनेच तो गोल होणार आणि एका डायरेक्शनने तो कर्व होणार. तुम्ही एका साईडने असं काढलं तर चालणार नाही, काढताना एका हाताने जसं एकदा हात वळला आहे त्या पद्धतीनेच असं वळवायचं आहे. एकदा हात वळवला, पुन्हा त्याच पद्धतीने आतल्या साईडला टर्न केलं. तुम्ही एकदा इथून एकदा इथून असं नाही करायचं, कोणत्याही एका साईडने स्टार्ट करायचं आणि एका साईडलाच एंड करायचं. आतल्या साईडला हा सर्कल गेला आणि आतमध्ये हा वाईन शेप क्रिएट केला. अशा पद्धतीने हा पूर्ण बॉक्स मी कंप्लीट करून घेते. तुम्ही जर माझ्यासोबत काढत असाल तर तुम्ही हे पूर्ण बॉक्स कंप्लीट करायचे आहेत. जे इम्पॉर्टंट आहे थोडंसं समजण्यापुरतं मी तुम्हाला अर्धा बॉक्स दाखवते आहे. तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा आणि पण हा थोडा व्हिडिओ थांबवा, तुम्ही माझ्यासोबत हा पूर्ण बॉक्स कंप्लीट करा, then त्यानंतर ना पुढचा स्टार्ट करा. आता पाहून घ्या,
हे 30 दिवसाचं चॅलेंज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 30 दिवसांमध्ये जर प्रॉपर ट्रेन व्हायचं असेल तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करायचं आहे. माझे दररोजचे व्हिडिओ येतात, लाईव्ह आज येणार आहे मी करेक्ट 3 वाजता, तर माझ्यासोबत आज लाईव्हसुद्धा अटेंड करायचं आहे. सोबतच प्लेन पेपर आणि कोन घेऊन बसलात तर तुम्हाला ते इझी जाईल डायरेक्ट कोनने प्रॅक्टिस करायला. सो त्यामुळे माझ्यासोबत प्रॅक्टिस करताना पेन्सिलचा वापर न करता डायरेक्ट कोनने केलात तर एकदम खूपच उत्तम प्रकारे तुम्ही मेहंदी काढू शकता. कारण की पेपरला जेव्हा तुम्ही पेपरवर मेहंदी काढता तेव्हा आपल्याला स्ट्रोक समजतात, प्रेशर कुठे कमी कुठे जास्त समजतं. पण तुम्ही जेव्हा पेन्सिलने किंवा पेनाने काढतात तेव्हा तुम्हाला फक्त डिझाईन काढता येते, पण कुठे प्रेशर कुठे दाब असला पाहिजे कुठे दाब कमी असला पाहिजे ते तुमच्या लवकर लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे माझ्यासोबत जर प्रॅक्टिस केले, बघा मी कुठे इथं बघा प्रेस करते कोण आणि मग हा आतला शेप टर्न करते, तर त्या गोष्टी तुम्हाला जिथल्या तिथं समजणार आहेत. ओके, त्यामुळे ह्याची प्रॅक्टिस करायला विसरू नका. आणि हे मी अर्ध कंप्लीट केलेलं आहे, तुम्ही अर्ध पूर्ण करा, म्हणजे पूर्ण हा अख्खा बॉक्स कंप्लीट करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जसं की प्रत्येक डिझाईनचा जे स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये बघा आपण स्कॅलप्स वगैरे यूज करतो, तर त्याचा वापर करून आपल्याला स्कॅलप्स पण ड्रॉ करायचे आहेत पुढे. आता आपण स्पायरल बघूया, याला आपण काय म्हणतो स्पायरल. स्पायरल म्हणजे चकलीचा आकार आतल्या साईडला 2 ते 3 वेळा टर्न करून मध्ये डॉट द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे मी चकलीचे आकार काढून घेत आहे. बघा किती सुंदर असा आतल्या साईडला टर्न होतो, एकदा दोनदा आणि थर्ड टाइम जो आहे तो आपण डॉट दिलेला आहे. तिसऱ्या वेळेस मध्यभागी हा टिंब द्यायचा आहे प्रॉपर. डॉट देताना कधीही सरफेसला चिटकून कोन ठेवायचा आणि इथे डॉट द्यायचा, कधीही असा डॉट द्यायचा नाहीये. डॉट देताना प्रॉपर सरफेसला बघा मी सरफेसला चिटकून हा चकलीचा शेप काढला आणि मध्ये डॉट दिलेला आहे. चकलीचा शेप आणि मध्ये डॉट, चकलीचा आकार आणि मध्यभागी डॉट. कंपल्सरी सेंटरलाच बरोबर डॉट द्यायचा आहे, कुठे म्हणजे या साईडला कुठे या साईडला असं नाही झालं पाहिजे, बरोबर सेंटरला हा डॉट आला पाहिजे. त्यामुळे बघा बाहेरून एक वर्तुळ आकार घेतला, आतल्या साईडला एकदा दोनदा टर्न केला आणि मध्ये बरोबर डॉट दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा शेप ड्रॉ करायचा आहे. बघा किती सुंदर दिसत आहेत हे बेसिक फिलर. बेसिक फिलरचा खूप जास्त उपयोग होतो कोणत्याही डिझाईन पॅटर्नमध्ये. मोठे शेप असतील तर त्याच्यामध्ये आपण हे फिलअपला यूज करतो. सो त्यामुळे ह्याचं जास्त प्रॅक्टिस केलं की तुम्हाला कोणतंही पॅटर्न काढला, कोणतंही डिझायनिंग, बेसिक एलिमेंट्स वगैरे किंवा बेसिक फिलर्स वगैरे, बेसिक एलिमेंट्स तुम्ही पाहिले होते जसं की स्कॅलप्स वगैरे यूज करून आपण बेसिक एलिमेंट्स काढले होते. तर आता हे बेसिक फिलर आहेत, तर ह्याचा वापर आपण जास्त फिलअपमध्येच यूज केला जातो. ओके, सो ह्या बेसिक एलिमेंट फिलर्स आपण जास्त प्रॅक्टिस करा. चला तर आपण हा बघा बॉक्स पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण हा पुढचा जो शेप बघणार आहे सर्कल आणि स्कॅलप्स.
सर्कल अँड स्कॅलप्स. ह्याच्या वरच्या साईडला मी डबल स्कॅलप्सची लाईन घेतलेली आहे, दोन लेवल घेतलेल्या आहेत याच्या. सर्कल आणि स्कॅलप्सचा वापर करून आपण हा पूर्ण बॉक्स कंप्लीट करणार आहे. बघा मी स्कॅलप्स कसे ड्रॉ करत आहे. यू शेप घ्यायचा आहे, जसं की आपण फर्स्ट एलिमेंट्समध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे स्कॅलप्स कसे काढायचे. एक लाईन आहे, सरफेसला कोण चिटकवायचा आहे आणि हा यू शेप ड्रॉ करायचा आहे. अशा पद्धतीने हे सगळे यू शेप काढायचे आहेत. तर मी काय करते, जसं हा फर्स्ट लाईनला आपण हा कर्व घेतला आहे स्कॅलप्सचा, तसं स्कॅलपच्या वरच्या साईडला सुद्धा यू शेप घ्यायचा आहे. पुन्हा सर्कल, पुन्हा स्कॅलप्स. मोस्ट ऑफ जास्त यूज जो आपण डिझाईनमध्ये करतो तो स्कॅलप्सचाच करतो, त्याच्यामुळे याची प्रॅक्टिस जास्त असली पाहिजे. Practice makes man perfect. जेवढं तुमचं प्रॅक्टिस असेल, जेवढं तुमचा हात वळेल, जेवढं तुमचे स्ट्रोक्स व्यवस्थित येतील, तेवढं तुमचं फिनिशिंग, तेवढं तुमचं स्पीड वाढेल. जास्त करून स्पीडवर काम नाही करायचं, जास्त करून आत्ता प्रॅक्टिसवर काम करायचं. तुम्हाला डिटेलमध्ये जेव्हा सगळ्या गोष्टी समजतात, प्रॅक्टिस करता येते, तेव्हा तुमचं फिनिशिंग, स्पीड हे हळूहळू वाढलं जातं. त्यामुळं आत्ता फक्त परफेक्शनवर काम करायचं. Next time step by step तुमचं हे परफेक्शन तर होईलच, पण त्याच्याबरोबर स्पीड पण आणि त्याच्याबरोबर प्रॉपर स्ट्रोक्स पण यायला स्टार्ट होणार आहे. चला तर आता पुढचा बघूयात पॅटर्न. हा जो पुढचा पॅटर्न आहे याच्यामध्ये आपण काय करणार आहे, स्पायरल घेणार आहे, मध्यभागी डॉट आणि साईडला स्कॅलप्स. बघा मी काय केलं, पहिल्यांदा स्पायरल घेतला, मध्यभागी डॉट दिला आणि साईडने स्कॅलप्स घेतले. स्कॅलप्सची दोन लाईन घेतलेल्या आहेत स्कॅलप्सच्या, एक लेवल त्याच्यावरच्या साईडला सेकंड लेवल घेतली आहे. बघा आता काय मी केलं, ह्याचा वापर करून मी इथे स्पायरल्स काढलेत आणि त्याच्या खाली जसे हे स्पायरल काढलेत तसे मी इथे हे स्पायरल काढायला स्टार्ट केलं आहे. बघा किती इझी आहे, फक्त माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. मी का सांगते माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, जेव्हा आपण एखादा क्लास अटेंड करतो तेव्हा कुठेही स्पीडमध्ये नाही जात. ओके, रिलॅक्स, आपण प्रॉपर कॉन्सन्ट्रेशन देऊन एखादा क्लास करतो. सो इथे सुद्धा मी जर फ्रीमध्ये घेते तर मी प्रॉपर 100% तुम्हाला डिटेलिंगमध्ये जर सांगत असेल तर तुम्ही इथे डिटेलिंगमध्ये पाहिलं पाहिजे. जे काही म्हणजे व्हिडिओ वगैरे पळवून बघतात तर त्यांना काही समजणारच नाही आहे, कारण की आपला क्लास फक्त पळवून नाही तर समजून घेऊन करण्यात अर्थ आहे, नाहीतर ह्या क्लासचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. माझ्यासोबत करा जेणेकरून तुम्हाला जिथल्या तिथं ते
कन्सेप्ट, जिथल्या तिथं ते डाऊट्स क्लिअर होतील. सो त्यामुळे आपला हा असा क्लास आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जे ऑफलाईनमध्ये किंवा ऑनलाईन बाहेर जे क्लासेस असतात त्याच्यामध्ये प्रॉपर पैसे देऊन जे नॉलेज दिलं जातं ते मी तुम्हाला इथे फ्रीमध्ये देते. त्यामुळे त्याचा प्रॉपर आस्वाद घ्या असं मी म्हणेल की प्रॉपर त्याचं तुम्ही एखादी गोष्ट फ्रीमध्ये भेटते तर ती प्रॉपर करा आणि ह्याचं प्रॉपर तुम्ही नॉलेज घेऊन स्वतः मेहंदी आर्टिस्ट लवकरच होणार. समजलं? चला मग पुढच्या डिझाईनला स्टार्ट करू. हा एवढा पॅटर्न करते कंप्लीट. ह्याच्या खाली तुम्ही हा जो मी ड्रॉ केला आहे ह्याच्या खाली तुम्ही सगळं कंप्लीट करायचं आहे. बघा किती सुंदर दिसतंय. आता आपण हे शेप बघितले होते ना, सर्कल, त्यानंतर मध्ये वाईन्सचा कर्व, then त्याच्या वरच्या साईडला आपण स्कॅलप काढणार आहे. सर्कल मध्ये वाईन्सचा शेप, त्यानंतर वरच्या साईडला डबल स्कॅलप्स लाईन. बघा अशा पद्धतीने मी हे स्कॅलप्स ड्रॉ करत आहे. एकदम सुरेख दिसतात हे स्कॅलप्स. बघा अशा पद्धतीने आपण हे स्कॅलप्स काढून घेतोय. डबल स्कॅलप्स, सर्कल, आतल्या साईडला हा वाईन्सचा शेप, वाईन्सचा शेप एकदम कर्वमध्ये, then वरच्या साईडला स्कॅलप्स, डबल स्कॅलप्सची लाईन घ्यायची आहे. Same as it is circle, vines, वाईन्सचा proper curve, then ह्याच्या वरच्या साईडला. आणि हे काढताना scallops starting line to end line पूर्ण कंप्लीट करायचं आहे. कुठेही अर्धवट असं ठेवायचं नाही आहे. इथून स्टार्ट केलं इथपर्यंत एंड पूर्ण करायचं आहे. तुम्ही अर्धवट काढायचं नाही आहे. काही जण बघा हवेत काढायचं, असं असं काढायचा प्रयत्न नाही. ही जी लाईन आहे या कोनला व्यवस्थित पूर्ण प्रेस करायचं आणि ही लाईन स्टार्टिंग टू एंडपर्यंत ह्या सर्कलच्या एंडला चिटकूनच हे स्कॅलप्स ड्रॉ करायचे आहेत. बघा तेव्हा ते डिटेलमध्ये दिसतात किंवा व्यवस्थित दिसतात फिनिशिंगसहित. सेम आता मी इथे तुम्हाला हा जस्ट दाखवला आहे. आता याच्यानंतर ना आपण जो शेप बघणार आहे ज्याचा जास्त वापर हा केला जातो आणि इम्पॉर्टंट नोट म्हणजे तुम्हाला हे जे शेप्स आहेत ह्याचा वापर तुम्हाला आपल्या जो 3 वाजताचा जो लाईव्ह क्लास असतो त्याच्यामध्ये समजेल आणि त्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत हा क्लास केल्यानंतर ना तुम्ही लाईव्हला 3 वाजता यायचं आहे. तिथे तुमचे क्वेश्चन ॲन्सर सगळे तुम्हाला क्वेश्चनचे ॲन्सर तुम्हाला तिथे दिले जातील आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं जाईल. त्याच्यामुळे रोज 3 वाजता क्लासला अटेंड राहावा आणि तिथे तुमचे काही डाऊट्स असतील तर ते विचारा. आता बघा मी काय केलं, पहिल्यांदा एक सर्कल घेतलेला आहे.
सर्कल घेतल्यानंतर तो फिलअप केला, पुन्हा डबल लाईन घेतली आणि त्याच्यावर स्कॅलप्स काढले. सर्कल, हा जो सर्कल आहे तो पूर्ण भरून घ्यायचा आहे, ह्याच्यावरच्या साईडला डबल लाईन घ्यायची आहे, then त्यानंतर ना स्कॅलप्सची लाईन घ्यायची आहे. स्कॅलप्सची लाईन घेताना पण बघा कर्वच घ्यायची आहे आणि ह्याला वरच्या साईडला डबल लेअरचे स्कॅलप्स लाईन. बघा सर्कल हा पूर्ण भरून घ्यायचा आहे सर्कल, त्यानंतर वरच्या साईडला डबल लाईन आणि स्कॅलप्स. बघा अशा पद्धतीने मी हे स्कॅलप्स कंप्लीट करून घेते आहे. पुन्हा सर्कल हा पूर्ण फिलअप करायचा. फिलअप म्हणजे कोनमध्ये प्रेशर जास्त घ्यायचा आणि पूर्ण हा भरून घ्यायचा. कोनला तुम्ही जितकं दाबणार तितका तुमचा जास्त पेस्ट बाहेर येणार आणि हे असं फिलअप होणार. त्याच्यानंतर ना डबल कर्वच घेतला, कारण की हा बघा कर्व जातोय, तर ह्याच्या वरच्या साईडला डबल कर्व दिला. त्यानंतर ना स्कॅलप्सची ही लाईन घेतली, याला आपण स्कॅलप्स म्हणतो. स्कॅलप्स, ह्याला स्कॅलप्स म्हणतो. ओके, यू शेप जे आहे त्याला स्कॅलप्स म्हणतो. हे पाठ करून ठेवा सगळ्यांनी, ह्याला काय म्हणतात ते. उद्याच्या क्लासमध्ये या बेसिक फिलरचा आणि बेसिक एलिमेंट जो आपला क्लास 2 होता तर त्याचा वापर करून आपण उद्या काही डिझाईन पॅटर्न काढणार आहे. सो उद्या बरोबर क्लास 11 वाजता स्टार्ट होणार आहे, त्याच्यामुळे माझ्यासोबत उद्या कनेक्ट राहावा. आणि आज जो डेमो आहे तो पण एकदम सुंदर असा मी डेमो देणार आहे आज 3 वाजता. तर सगळ्यांनी लाईव्ह अटेंड करायचं असेल, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन क्लिक करा, म्हणजेच आपले लाईव्ह किंवा जेव्हा माझे क्लासेस येतात तेव्हा तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल, त्याच्यासोबत तुम्ही माझा क्लास हा जॉईन करू शकाल. आणि ज्यांना कोणाला मेहेंदी क्लास शिकायचा आहे त्यांना हे चॅनल शेअर करा, जेणेकरून तुम्ही जसं क्लास शिकताय, माझ्यासोबत प्रॅक्टिस करताय, सेम तसंच दुसरे लोकही करताल, त्यांचाही हा चॅनल थ्रू फायदा होईल, हे तेही स्वतः मेहंदी आर्टिस्ट होतील किंवा मेहंदी काढायला शिकतील. बघा मी काय केलं, पहिल्यांदा फर्स्ट कर्व घेतला, त्यानंतर वरच्या साईडला डबल कर्व दिले आणि जो स्टार्टिंग होता त्याला आपण प्रॉपर फिलअप करून घेतला आहे. पुन्हा कर्व, ह्याच्या वरच्या साईडला डबल कर्व आणि हा जो फर्स्टवाला होता तो फिलअप करून घेतला. अशा पद्धतीने मी सगळं हा शेप ड्रॉ करून घेते. खूप सुंदर असा हा पॅटर्न दिसतोय. हे आपण पिकॉक शेपमध्ये यूज करणार आहे.
काही जण फक्त चॅनल पाहतात, त्याचं प्रॉपर प्रॅक्टिस करतात, पण चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाहीत. लक्षात येतं, कारण की दिसतं ते कोण सबस्क्राईब करतं, कोण कमेंट करतं. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला पाहत असाल, जर तुम्हाला ह्याच्यात फायदा होत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे कारण मलाही कळतं माझी किती ऑडियन्स आहे, किती जणांना माझ्या ह्या चॅनल थ्रू फायदा होतो, ज्याच्यामुळे मी अजून इन्स्पिरेशन होते. एक प्रत्येकाला मोटिवेशनची गरज असते. जेव्हा तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करता, काही कमेंट करता, मला पूर्ण मोटिवेट भेटतं, मोटिवेशन होतं किंवा चला माझ्या ह्या व्हिडिओला रिस्पॉन्स छान भेटला आहे तर मी अजून एक व्हिडिओ बनवणार, किंवा माझ्या स्टुडंटला मी अजून छान प्रयत्न करणार की अजून काही त्यांना शिकायला भेटेल किंवा अजून काय मी डिटेलमध्ये शिकवू शकते. ओके, तर ह्याचा खूप मोठा फायदा आहे माझ्यासाठी तरी. चला तर ह्या पद्धतीने मी अर्ध बॉक्स कंप्लीट करून घेतला आहे. तुम्ही ह्याच्या खालचा जो पार्ट आहे तो तुम्ही कंप्लीट करायचा आहे सेम. आता इथे काय करणार आहे, इथे जसं आपण बघा कर्व घेतला आहे तसं इथे जरा थोडासा ओव्हल अंडाकृती शेप घ्यायचा आहे, थोडासा ओव्हल, बाहेरच्या साईडला डबल कर्व आणि स्कॅलप्स. काय केलं मी, पहिल्यांदा ओव्हल शेप घेतलेला आहे, थोडासा अंडाकृती आकार, थोडासा एग शेप आणि हा पूर्ण भरवून घेतला. जसे की आंबा टिकली असते बघा, गोल अशी लांब असते बघा, त्या पद्धतीने. याच्या वरच्या साईडला स्कॅलप्स. समजतंय? मी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर करत करत तुम्हाला सांगत आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित करा. आता हा शेप मी दोनच काढले आहेत कारण की हे आपण कंटिन्यू करत आहे ना, तर ह्याचा जो खालचा जो आहे स्पेस तो तुम्ही भरून काढा. समजलं? आता आपण दुसरा पॅटर्न बघूयात. आता इथे आपण ओव्हल काढलेला आहे, तर इथे थोडासा लीफ पॅटर्न काढायचा, पानाचा आकार काढायचा आहे आणि हा जो पानाचा आकार आहे तो भरून घ्यायचा आहे. ह्याच्या वरच्या साईडला डबल असे लीफ पॅटर्न, फक्त बॉर्डर लाईन आणि पुन्हा स्कॅलप्स, डबल फर्स्ट लाईन, नंतर ही सेकंड लाईन स्कॅलप्सची, पुन्हा इथे लीफ पॅटर्न. आता जसा मी हा फर्स्ट काढला आहे तसा अख्खा पूर्ण बॉक्स भरून मला हाच शेप कंटिन्यू करायचा आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही वेगळं काही नका करू, जे सांगितलं आहे जिथे तिथं त्याचा वापर करा, कारण की याचा वापर करून नंतर ना आपण काही डिझायनिंग काढणार आहेत किंवा डेमो ड्रॉ करणार आहे, ट्रॅडिशनल इंडियन मेहंदी, ब्रायडल मेहंदी कशी काढायची. सो ह्या सगळ्या स्टेप्स आहेत, स्टेपला फॉलो करूनच चालायचं आहे. आता बघा मी काय करते, इथे जे आहे इथे पहिल्यांदा कोयरीचा शेप जसा होता त्या पॅटर्नमध्ये इथं थोडंसं प्रेशर द्यायचं आणि खालच्या साईडला एक स्पायरल ड्रॉ करायचा आणि ह्याच्या वरच्या साईडला स्कॅलप्स काढायचे, ह्याला चिटकूनच.
मँगो शेप टाईप, समजतंय? हे बघा, पहिल्यांदा इथं मँगो शेपसाठी पूर्ण प्रेस केलं कोनला आणि हा मँगो शेप क्रिएट केला, डॉट आणि ह्याच्यावरच्या साईडला स्कॅलप्सची लाईन. मग तुम्हाला हा क्लास समजत असेल आणि जर तुम्हाला ह्या क्लासचा फायदा होत असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिली ग्रुपला हे शेअर करा माझा चॅनल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशा पद्धतीने हा सुद्धा पूर्ण चेक्स आहे तो कंप्लीट करायचा आहे. हे बघा, आजचा क्लास अशा पद्धतीने छान कंप्लीट झालेला आहे आणि खूप सुंदर सुंदर आज मी तुम्हाला बेसिक फिलर्स शिकवलेले आहेत. तर आजचा क्लास इथेच मी एंड करते आणि उद्याच्या क्लासमध्ये आपण याचा वापर करून बेसिक एलिमेंट्स कसे ड्रॉ करायचे, म्हणजे ह्याचा फायदा कुठे असणार हे शिकवणार आहे. चला तर एव्हरीवन, बाय बाय आणि प्रॅक्टिस करत राहा माझ्यासोबत आणि आज लाईव्हला 3 वाजता अटेंड करा. Bye everyone.